सव्वीस जानेवारी दिवशी ध्वजवंदन करण्यासाठी उसरान गावी गेलेल्या Maruti wayal यांना जातीवाचक बोलत निवडणुकीत पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप करणाऱ्या ग्रामस्थाविरोधात Maruti wayal यांनी जुन्नर पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे सव्वीस जानेवारी रोजी Maruti wayal यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शेळकंदे यांनी ध्वजारोहण करण्यासाठी बोलवले होते. Maruti wayal हे पत्नीसह आले असता एकनाथ देवाडे यांनी तेथील शिक्षकाला विचारले की Maruti wayal यांचा काहीच संबंध नसताना त्यांच्या हस्ते ध्वजारोहण का करता, याबाबत विचारणी करत आरडाओरडा केला. Maruti wayal यांनी ध्वजारोहण केल्यानंतर एकनाथ देवाडे हे भाषण करण्यासाठी गेले व त्यांनी त्यांच्या भाषणात आता झालेल्या निवडणुकीत Maruti wayal व त्यांचा भाऊ केशव वायाळ यांनी पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप केल्याने अपमानित झालेल्या वायाळ यांनी देवाडे यांच्या विरोधात जुन्नर पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. जुन्नर पोलीस पुढील कारवाई करत आहेत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.